नमस्कार, इन गोवा बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया राज्यातल्या महत्त्वाच्या घडामोडी. उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर मांडवी नदीत डेरे दाखल होण्यास सज्ज झालेल्या लकी सेव्हन या गोपाल कांडा यांच्या कसिनोला निसर्गाच्या आदेशापुढे मात्र झुकावं लागलं. शनिवारी मध्यरात्रीनंतर मांडवी नदीत प्रवेश करत असताना निसर्गाच्या रोषास बळी पडलेला लकी सेव्हन हा कसिनो Miramar समुद्र किनाऱ्यावर रुतला. या घटनेनं कांदोळीच्या किनाऱ्यावर तब्बल तेरा वर्ष रुतून बसलेल्या रिव्हर प्रिन्सेसची आठवण ताजी झाली. पाच हजार पाचशे सत्तर टन वजन आणि सहासष्ट पूर्णांक अकरा मीटर लांबी असलेला हा जहाज एकोणीसशे शहाण्णवमध्ये बांधला गेला होता. प्रवासी जहाज म्हणून पनामा येथे नोंदणी झाली आहे. दोन दिवसांपूर्वी मडगाव बंदरातून हे जहाज मांडवीत येण्यासाठी निघाला होता. मात्र खवळलेल्या समुद्रामुळे त्याला बंदरात येणं शक्य होत नव्हतं. शनिवारी मात्र जहाजाच्या कप्ताननं जहाज मांडवीत नांगरणार असा अट्टहास धरला आणि जहाजानं मांडवी नदीच्या मुखावरून आत येण्यास प्रारंभ केला. वास्तविक खराब आणि धोकादायक हवामानामुळे मांडवीतील जहाज वाहतुकीवर कॅप्टन ऑफ पोर्टनं प्रतिबंध लावलाय. कोणत्याही प्रकारची जलवाहतूक या दिवसात मांडवी पात्रातून खोल समुद्रात केली जात नाही. त्यातच मांडवी पात्रात असलेल्या वाळूच्या टेकड्याही जलवाहतूक करण्यास धोकादायक समजल्या जातात. याचा अंदाज नसल्यानं लकी सेव्हन भरकटू लागला आणि नियंत्रण गमावलेला जहाज अखेर Miramar समुद्रकिनारी स्थिरावलं. या जहाजात अडकलेल्या कर्मचारी वर्गांपैकी सहा जणांची कोस्ट गार्डनं सुटका केली. या घटनेनं सहा जून दोन हजारला कांदोळी समुद्र किनाऱ्यावर अडकून पडलेला रिव्हर प्रिन्सेसची आठवण होणं स्वाभाविक आहे. ती काढण्यासाठी तब्बल एकशे पाच कोटींहून अधिक खर्च झाला होता. तर कांदोळी समुद्र किनाऱ्याचं झालेलं नुकसान पुढील किमान पन्नास वर्ष भरून न निघणार आहे. सातशे ऐंशी फूट लांबीची आणि एक हजार मेट्रिक टन वजन असलेल्या रिव्हर प्रिन्सेसमुळे गोव्याच्या पर्यटनाचं प्रचंड नुकसानही झालं होतं. त्यामुळे या जहाजाचीही हीच परिस्थिती होणार का अशी भीती व्यक्त होते आहे. दरम्यान मागील सरकारविरोधात कसिनो विरोधी भूमिका घेतलेले विजय सरदेसाई आता कोणती भूमिका घेणार याकडे तमाम गोमंतकीयांचं लक्ष लागून राहिलंय. ऑगस्ट दोन हजार सोळा मध्ये सरदेसाई यांनी विधानसभेत विरोधी बाकावर असताना सरकारच्या विरोधात सहाव्या कसिनो प्रश्नी जोरदार तोफ डागली होती. त्यावेळी ते काय म्हणाले होते ते आपण पुन्हा ऐकूया.
हो इशू म्हाका दिसता कालूच भायर सरला आनी हो सिरियस इशू. हो सरकार आयिल्लो सांगून की आनी आनी Casino ना म्हणून, आनी एक नवो Casino येता आनी हो Casino येतना एक कोर्ट ऑर्डर जाल्ली आहा जंय additional A G has agreed not only on renewal renewal of this license from two thousand eleven till date, but also on substitution of the vessel. Speaker sir, हाजेर अशें दिसता की मांडवी नदी म्हण ती काजिनोक सारकी Casino लॉबीक दिल्ली आहा, सारकी घाणाक दवरलेली आहा, कंप्लीट नदी दवरलेली आहा. Because गव्हर्मेंटान ही ऑर्डर सुप्रीम कोर्टान चॅलेंज करूंक जाय आसली. ऑन the contrary, government तांकां कोल्यूड करता. It is not contesting, it is colluding and even giving an commitment for substitution of the vessel, which goes to say that this casino lobby is become super powerful. Even when the session is on, the additional A G of the state has gone and given a, given a commitment of a company which is owned by a discredited politician who was jailed, a former home minister of, of Haryana who was jailed, who is a discredited politician, and he has sway and control over this government. Speaker sir, revenue येता, रेव्हेन्यू येता म्हणून सांगून कितेंय करप, गोंयचे जनतेक कॉन्फिडन्सान घेनासतना करप, हाजें हांव खंडन करता, डिमांड करता की सरकारान सुप्रीम कोर्टान ही ऑर्डर चॅलेंज करची आनी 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 Casino येवपाक दिवचे न्ही.